कार गुड मॉर्निंग दोस्तांनो. बघा राव पेरले तुम्हाला सांगतो, उगवाच्या आधीच पाऊस आलाय रात्री. बदा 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 तुम्हाला सांगतो पावसानं धिंगाणाच उठवला की सगळा. बघा ही वलगार रान झाले, दुफाटल्या झाला. आता उगावते का नाही कोणा ठाव. बाजरी पिरली, बाजरी लय दुपटून चालत नाही. मका बिका असली म्हणजे त्याला किती जरी पाऊस आला तरी काय होत नाही. पण आता ही बाजरी पिरली आहे सगळी तुम्हाला सांगतो. बघा ही पूर्ण रान बाजरी केली आहे ह्या कळस त्या कळस. ही जेवढं ही दिसतं ही वप वडलेलं ही सगळं ही टोटल रान त्या पिपरणीपर्यंत सगळी बाजरीच केली आहे. म्हणून दोन दिवस आपलं काय डबल हिडीव आलं नाही. तुम्हाला सांगतो या कामाला वैताग आला ही वप वडून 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 नेट पडलं जरा, त्यामुळं हे सगळं टोटल वप वडल्यात बघा. आता कोरडं पडलं ही धुपाटले रात्री पावसानं, उगवते का नाही. आता उगवलं तर तण आणि बाजरी संगच उगवणार, गावातच उशी जाणार. ह्याला काय तर तणनाशक नाही तर कोळपाव तर लागणार नाही, खुरपाव तर लागणार आहे. खुरपायचं म्हणलं तर आता थोडी बाजरी आहे का सांगा, लय कोटाना मोठा हाया खुरपायचं तर सुद्धा हिन हाया. मायंदाळ खुरपायला नेट लागते. कोळ आपल्याला हात कोळपा, सायकल कोळप बघा इथं सायकल कोळप आहे, ह्या कोळप्यानं आम्ही कोळापतो जर भारीनं. झालं का तुमचं चहा पाणी नाश्ता हे झालं का? तुम्हाला सांगतो आबाचं तुम्हाला सांगतो काय चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा आबाचं काय चालू आहे. शेळ्या शेळ्या घातल्या बघा पलीकडे वाड्यात, ह्या वाघरात घातल्या होत्या, आता त्या वाघरात घालायला चालू आहे बघा सकाळ सकाळचं. ही पावसानं बघा सगळा मसरा खालनं चिखल झाला या.
पाऊस येत नाही असं वाटलं पण आलं पाऊस.
अरे बदा बद बदा ठोक दिले लागा.
अजून दोन चारच पाऊस यायला पाहिजे.
हा उगवून आला असतं ना पुन्हा काय टेन्शन नव्हतं बघा.
मग काय
उगवायच्या आधीच दणका दिला या. बघा शेळ्याशी तरी निवारा केलाय म्हणून आपलं बरं आहे बघा. हो का शेळ्या ते नेट लावूयात आज,
तरी हे तर पाणी आलं या. नेट लावली नसल्यामुळे सगळा घोळ झाला.
कडनी नेट लाव म्हणजे आता शितोडी येत नाही. आता कर्ज सुरली बघा आता पिती ज्येष्ठ जायला जाऊन ही अशी सोडली का ज्येष्ठ त्याला पेती ती, बरं आहे का नाही?
मग काय
पावसानं पाऊस झाला का शेरड ही खराब होती. शेरड पावसात भिजू देऊ नका हो.
कशाला पाणी आता येत नाही.
हा कुठं हिंडवा गेला तर लगेच पाऊस दिसला का आपलं घरी येऊ घेणं.
हे वाईट नाही टेन्शन पाऊस.
पेपरन तिकडं कसली भारी फुटली बघा हे, लय भारी म्हणजे लय भारी फुटली तुम्हाला सांगतो, जबरदस्त नुसतं.
आपली ती मोठी पेपर फुटली की ना.
होय होय फिटली, मोठी पेपरन पाक जळून चालली होती बरं पूर्ण फिटली. काकू आली बघा तुम्हाला सांगतो आज बोलवून घेतली या. जाया जा एका ठिकाणी आम्ही जाणार आहे, कुठं जाणार आहे काय जाणार आहे तुम्हाला आता सांगत नाही, पर कोणा तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल पूनमच्या किंवा ताईच्या व्हिडिओत.
काय काकू मग अगं नेटची आडच धरली काकूला काय इकडं?
काय नाही.
तुम्ही बांधली आडवी नुसतं.
हा काय चाललंय मग?
काय काय नाही, बरं आहे.
होय, सकाळ सकाळ स्वयंपाक बिपाक केला का नाही?
हम्म.
कस कसुनाला करा लावलंय?
स्वयंपाक नाही करून आली स्वयंपाक हे.
होय, दीदी दीदीने काय आणलंय?
आरसान
कुको
खूप ते
आरसान की दिदी.
काकू गडबडीत तशी झाली.
आरसा ठेवतो तुला मी.
काकूला फोन केलं, म्हणलं ये, म्हणलं जाया जाय एका ठिकाणी देवाला जाया जाय, कुठं जाया जाय तुम्हाला आता सांगत नाही.
हम्म.
पर व्हिडिओ बघा पूनमच्या व्हिडिओ मध्ये किंवा आमच्या पूजाताईला पण नेणार आहे बघा. आज तुम्ही म्हणताय पूजाताईला घेऊन जात नाही कुठं, तर आज पूजाताईला पण घेऊन जाणार आहे बघा. त्यामुळे हा पूजाताईच्या व्हिडिओमध्ये किंवा
बरं बरं, असू दे.
नको नकोच म्हणत होती, काकून सांगितलं म्हणून ऐकलंय.
हा नगच म्हणत होती मी येत नाही मी येत नाही करत होती. काकून म्हणली देवाला तसं नाट लावाय नसतो म्हणून आले. आता काकू तुम्हाला सांगतो कुकू लिहायला लागली आहे इकडं. काकून कुकून भंडारा लिहिला बघा. आता जायचा देवाला तुम्हाला सांगतो उरका उरकी चालू आहे सगळ्यांची. पोरं काय नाही नाही ती पोरं इथंच ठेवायची ती. आंघोळ्या बिंगोळ्या घालून तयार केलंय. दोन्ही थोडं धुयात राहिले. स्वयंपाक आज लवकर उरकून तुम्हाला सांगतो पहाटे चार वाजल्यापासून स्वयंपाक हे सगळं केलंय बघा. चार वाजल्यापासून स्वयंपाक ही सगळं टोटल मिट्टी लावली. आता स्वयंपाक चपात्या डाळ डाळ कांदा ही सगळं बरंच बरंच काय काय केलं या. आता तिकडं कुठं तर जात जात आपलं झाडाखाली बसून जेवायचं, नाही तर हॉटेल बिटेलमध्ये एखादी पाऊस नसला म्हणजे आपलं झाडाखाली बसायचं. पाऊस जर असला तर मग आपल्या हॉटेलातच बसावं लागणार आहे. ही वैरणी आम्ही झाकून ठेवली तर बघा. ह्या वर्षी वैरण आम्हाला भरपूर झाली, हल्लीच नाही. ही एक गण झाकून ठेवली आणि पलीकडे तो का ती एक गण जाया काळ काळे.
अजून मुरगासच आहे.
आणि मुरगाच्या दोन बॅग आहेत अजून अजून दोन बॅग आहेत मुरगाच्या, दिसलं का? तेव्हा ती दोन बॅग आहेत मुरगाच्या. त्यामुळे वैरणच संपली नाही. हे पेप आबाळ कसलं आलंय बघितलं का?
आज मोठं गजीला हात लागत नाही आता.
पिंपरण तर बघा कशी झाली नुसती, गज भरले नुसती. असं जरा वातावरण चांगलं असलं का भारी वाटतं बघा एकदम. बरं काय होतंय, पेरलं का तेवढं पाऊस येऊन ये. पेरलं का काय होतंय, तण आणि दोन्ही सगळं संगच येतं या, त्यामुळे वैताग येते, दुसरं काय नाही. अजून बघा म्हशीचं दूध घालले काय. माझी बिन आज झाली आंघोळ लवकर मी पण केली आहे. बाहेर जायचं म्हटल्यानंतर आंघोळ लवकर उरकून सगळ्यांनी कामं करावं लागते ती. तर व्हिडिओ असंच पूनमच्या व्हिडिओमध्ये कोणाच्या तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळल आम्ही कुठं चाललोय काय. आत्ताच सांगत नाही तुम्हाला, अपडेट देत नाही आत्ताच. काय पोरांनो काय करायला लागलाय लागानो, नटापटा करताय वे पोर म्हणते ते नटापटा करतोय. या कसं दिसतंय वातावरण नक्की सांगा बघा. कट्ट्या उभा राहिलो आता, जनावर बिनावर ही आमची ह्याकडून ही शेत कसं दिसतंय ह्याकडनं दिसलं का? बोला का अर्धा झाले का? आता इथं बाजरी जर उगून आली का लगा लगा आलो तयार झाली काय रे? आणू कुठं जायचं? ए आणू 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 आणूला तेवढी घेणार आहे ती बघा देवाला म्हणून ठेवले बघा आणूला. आणूची आंघोळी झाली आहे, सगळं झालंय. अं आणू मला एक पपी दे बाय का, दे की मला एक पपी. <laughs> ह्या गालाच किती किती हुशार आहे बघा. कोणाच्या इथं काय केशात नाही बाई माझ्या खाय. आता पुढं गेलो का तुला खायला देतो बरं का. पुढं गेलो का पुढं गेलो का खायला देतो बघा. तर दोस्तांनो मग कसा आहे, कुठल्या कुठल्या गावाला पाऊस पडला, कुठल्या प्रमाणात जास्त पडला कुठल्या गावात. आमच्याकडे तर तुम्हाला सांगतो रात्री बऱ्यापैकी झालाय. तुमच्याकडे पाऊस होता का नाही? रात्रीचा पाऊस कुठं कुठं पडला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणी काय पेरलंय, कोणी बाजरी, मटकी, तूर, मका, पुन्हा अजून काय तुमच्याकडं काय म्हणते ती तसलं ब उडीद उडीद सोयाबीन तिकडं त्या भागात असते. कोणी काय काय पेरलंय ते बी नक्की सांगा. आणि व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय ते बी सांगा. आणि पिकात पीक महत्वाचं तुम्ही काय पेरलंय म्हणजे आम्हाला पण कळायला ह्या ह्या भागात ही पीक असतं. या आमच्याकडे तर सरासरी तुम्हाला सांगतो बाजरी मकाच असते ह्या बारीनं. मटकी तूर, मटकी तूर असते आमच्याकडं, पण ते पिकासाठी नसते या, ते कशासाठी असते माहिती आहे? शेळ्यासाठी ही आमच्याकडे असते. कारण माळरानाला आम्ही तुमच्याकडं काळ्या रानाला मटकी तूर पेरते ती, तिकडं म मटकी भरपूर होती. पण आमच्याकडे कशी करते ती, जी गजाळ रान आहे का खराब रान माळाचं, तिकडं मटकी तूर पे पेरते ती बघा. मग ते शेळ्यासनी आमच्या महिना दोन तीन महिने जातं. मोठं डाळ आणलं तर काढून आणतो आम्ही, असं असतंय. आणि आता हिथं जी बाजरी पेरली ती आम्ही आपलं खायला केली आहे बाजरी, आपलं लागते खायला. तुम्हाला सांगतो लेकरा इथे वरीच बरं आलं गेलेलं असतंय माणूस, पुन्हा आम्हाला खायला लागते तुम्हाला सांगतो. म्हणून ही आपल्या रान बाजरी पेरली या. आणि बाजरी जर जडली तर बाजरी मायदा होते. एक साल आम्हाला इतकी बाजरी झालती, तीन वर्ष बाजरी आम्हाला संपली नव्हती, एवढी बाजरी तुम्हाला सांगतो झालती. तीन वर्ष बाजरी अक्षरशः खाल्ली होती, तरी पाहुण्या रावळ्याला इकडं तिकडे दिलती थोडी थोडी. आय आमची मोकळ्या हाताची तुम्हाला सांगतो, कोण आलं गेलं द्यायची पाहिली दोन पाहिली द्यायची. आयचा आणि काकूचा स्वभाव सेमच, आलं गेलं का द्यायची, काय का आपल्यात असं ना द्यायचं चार घास असलं. आणि दिलं पाहिजे, दिल्यानं काय कधी कमी होत नाही, माणसाला दिलं पाहिजे. आपण एखाद्याचा आत्माही करणं हे आपलं खरं कर्म म्हणजे पुण्य आहे. अनाथ काय हो, काय तुम्हाला सांगतो, आपण ह्या धर्तीवरचं पाहुणा आहे असं समजूनच जगायचं. आपण ह्यातनं काय सुद्धा नेणार नाही बघा, एवढं डोक्यात ठेवूनच आपण जगायचं. त्यामुळं हाय तोपर्यंत आपलं निवांत आपलं चांगलं राहणं हेच आपलं तुम्हाला सांगतो. तर दोस्तानो आता आम्ही जाणार आहे थोड्या वेळानं देवाला बाहेर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.